नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत सुरत सिटीमध्ये. तर आपण टेक्स्टाईल मार्केटला जात आहोत. ही आहे मानसी टेक्स्टाईलमध्ये आपण मंडप डेकोरेशनचं कापड घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आता हे पहा, हे पाहू शकता आपण बॅकड्रॉपसाठी हे पडदे आहेत. याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज मिळतील तुम्हाला. प्रत्येक कलर, क्वालिटी, क्वांटिटीमध्ये भेटेल. साईजनुसार आपल्या तुम्ही देताल त्या ऑर्डरप्रमाणे. हे डिझाईन पाहू शकता. बड्डेसाठी, बॅकड्रॉपसाठी, फोटोशॉपसाठी ही पूर्ण एरिया हा त्यांचा मंडप डेकोरेशनचे मटेरियल खरेदीसाठीच आहे. हे पाहू शकता, पूर्ण प्रकारचे व्हरायटीज भेटू शकते. ही पूर्ण बिल्डिंग ही त्या डेकोरेशन आणि मटेरियलचीच आहे. याच्यानंतर आपण चाललो आहोत सुरत फिरण्यासाठी. हे आहे सुरत टेक्स्टाईल मार्केट, जे की मेन मार्केटमध्ये आहे. तुम्ही साड्या किंवा रेडीमेड कपड्यांसाठी घेऊ शकता. यानंतर आपण भूक लागली थोडी, याच्यानंतर आपण थोडं सुरतमधलं काही टेस्ट करूया. गुजराती आता नावं तर नाही सांगू शकत, बट टेस्ट भरपूर मस्त होती. या पद्धतीने हे आलू वडा टाईप बनवत होते. त्याच्यामध्ये पनीर बटरचा खिस टाकून मस्तपैकी दिला आणि जशी आपल्याकडे सूप घेतो त्या टाईपमध्ये पापडी वगैरे मिक्स करून देतो. आता हे आपण टेस्ट केलं आहे, मस्त आहे टेस्ट. आणि हे आपण पाहू शकता, खूपच गरम आहे, पण आपण ह्याला फत्ते केलेलं आहे. ही गुजरातची थोडी टेस्टी डिश होती. आणि याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, आपण हे पूर्ण खाऊन आपण निघालो सुरतच्या ज्या आपण म्हणतो गल्लीबोळातून, तिकडे फिरत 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 पूर्ण सिटी फिरलो आणि याच्यानंतर आपण आलो मार्केटला. बट आपल्याला हे हॉटेलचे नावाचे बोर्ड होते, समजतच नव्हते ह्या कोणत्या भाषेत आहे, गुजरातीमध्ये. आता हे पुण्यातून सोडले आणि पूर्ण गुजरातमध्ये मोबाईलचे कवर पाहण्यासाठी आलेत. बघा हे आता आता हे आपण निघालोय अहमदाबाद सिटीकडे, कारण आजचा आपला मुक्काम आहे सुरतमध्ये. सुरतवरनं आपण उद्या सकाळी पहाटे लवकर निघणार आहोत अहमदाबादकडे, कारण तिथेच जवळपास आपण हॉटेल घेतलेलं आहे. आपण आता मेन सुरत मार्केटमधून पुढे निघालेलो आहोत आणि याच्यानंतर आपण मार्केटमध्ये आलेलो आहोत. जसे पुण्यामध्ये तुळशीबाग आहे, त्याचप्रमाणे इथे हे मार्केट आहे. Kids all readymade ladies material, लहान मुलांसाठी, मुलींसाठी सगळं काही या शॉपमध्ये भेटतं. आता ह्या मुली बघा किती उभा राहून टकटक पाहत आहेत. याच्यानंतर आपण पाहू शकता सुरतमधील मंदिरं आणि आपण आता सुरतच्या दिशेने निघालोय. नाईट वॉक करणार आहोत आपण. हे आहे नाईट वॉक. आता जसं जसं गोवा, बॉम्बेमध्ये हावडा ब्रिज आहे, लंडन ब्रिज आहे, तसाच एक सुरतमध्येही आहे. आपण पाहू शकता, आकर्षित अशी लाइटिंग केलेली आहे त्याला. हे नाईट राईडला बघायला मिळेल तुम्हाला. आलात कधी तर तुम्ही अवश्य या ठिकाणी भेट द्या आणि पाहण्यासारखं आहे. आता आपण सुरत मेन सिटीमध्ये चाललो आहोत. एकदा सुरत सिटी पाहून फिरून बघूयात. आज ट्रॅफिक पण आहे. आजचं थोडं पाऊस येत आहे. पावसामध्ये आपण फिरत आहोत. पावसात फिरायची वेगळीच मजा. फिरता फिरता आपण पुढे आलो आहोत. ही आहे सुरतमधील एक खास इंटरनॅशनल बिझनेस हब आहे. ही इंटरनॅशनल बिझनेस ची बिल्डिंग आहे. तर आपण पाहू शकता, याचे डिझायनिंग वेगळे आहे. या ठिकाणी आपण.